नमस्कार, मी लक्ष्मण हजारे, JANTA NEWS 7मध्ये आपले सहर्ष स्वागत करत आहे. इंडिया आघाडी व महाविकास आघाडीचा नुकताच डोंबिवली ह्या ठिकाणी कार्यकर्ता मेळावा संपन्न झाला. ह्या मेळाव्याला सर्वच घटक पक्षाचे प्रमुख नेते उपस्थित होते व सर्वच प्रमुख नेत्यांनी या ठिकाणी मशालीवर
जय शिवाजी! परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, हिंदू हृदय सम्राट सरस्वती बाळासाहेब ठाकरे यांचा.
वंडारशेठ पाटील यांना विनंती करतो की आपण प्रतिमेस पुष्पहार अर्पण करा. सर्वच मान्यवर या ठिकाणी प्रतिमेस पुष्पहार अर्पण करतायत. सर्व मान्यवर या ठिकाणी प्रतिमेस पुष्पहार अर्पण करावा. काँग्रेस सचिनजी पोटे यांना
उमेदवार दिला. फार लोकांना तर्क वितर्क लावले जात होते. अगदी उमेदवारी भरल्याच्या नंतर विड्रॉलच्या दिवसापर्यंत तर्क वितर्क केले जात होते. परंतु आता आपल्या उमेदवार वैशालीताई दरेकर, त्यांची निशाणी मशाल. मग तो काँग्रेसवाला जरी असला तरी त्याची निशाणी मशाल, शरद पवारांच्या राष्ट्रवादीवाला असला तरी त्यांची निशाणी मशाल, आम आदमी पार्टी असली तरी त्यांची निशाणी मशाल. आणि ही मशाल घेऊन आपल्याला एक नवा झंझावात आपल्या कल्याण डोंबिवली मतदारसंघामध्ये निर्माण करायचं आहे. निवडणुका येतील, निवडणुका जातील, परंतु ह्या निवडणुकीमध्ये एक निर्णायक मत आपल्याला घ्यायचं आहे. तो निर्णय म्हणजे की मी संविधानाच्या बाजूने, उद्धव ठाकरेंच्या बाजूने, शरद पवारांच्या बाजूने, केजरीवालांच्या बाजूने आणि इतर जे नेते त्यांच्या बाजूने का मतदान. महाराष्ट्रातलं एक शब्द पोटे साहेब लुप्त झाला होता, त्या शब्दाचं नाव आहे गद्दार. लोक विसरून गेलेले की गद्दार कशाला म्हणतात, कुणाला म्हणतात आणि गद्दारी उपमा मिळते. संतोषराव गेल्या शब्द प्रत्येकाला पाठ झाला आणि ह्या शब्दाचं स्मरण उद्याच्या 20 तारखेला आपल्याला करायचं आहे, एवढंच सांगण्यासाठी मी आपल्या समोर उभा आहे. करणार की नाही?
20 तारखेला त्या शब्दाचं स्मरण करणार की नाही? लोक आठवायची नाही आपल्याला, फक्त शब्द आठवायचा आहे. आणि शब्द आठवल्यानंतर बरोबर आपलं बोट मशालीच्या दिशेने जाईल. परंतु अजून एक नवीन काहीतरी यंत्रणा निर्माण झाली आहे की बटन इकडे दाबलं तर चिठ्ठी भलतीच निघते. त्याच्यामुळे बोडारे साहेब, ती व्हीव्हीपॅट मधनं कुठली चिठ्ठी पडते त्याच्यावर देखील बारीक लक्ष ठेवावं लागेल, कारण तुम्ही बटन एकीकडे दाबाल, चिठ्ठी दुसरी निघेल आणि मतमोजणीला वेगळंच काहीतरी आकडा येईल. त्याच्यामुळे मतदारांची व्हीव्हीपॅटच्या संदर्भातली त्यांना माहिती देणं ही देखील गरजेचं आहे. आमच्या मगाशी ज्योतिताईंनी फार चांगलं भाषण केलं, परंतु एक गोष्ट त्याच्यामध्ये मी अजून ऍड करेन की मोदी साहेब आम्हा तरुणांना एक फार मोठा जुमला देऊन आले. 2014 मध्ये ते सांगितलं की दरवर्षी या देशातल्या 2 कोटी तरुणांना आम्ही रोजगार देऊ. किती? 2 कोटी. मग 10 वर्ष सत्तेमध्ये राहिल्यानंतर 20 कोटी लोकांना रोजगार मिळाला पाहिजे की नाही मिळाला पाहिजे? भारत सरकारने आकडा लोकसभेमध्ये सादर केला. त्या आकड्यामध्ये असं सांगितलं की 45 वर्षामध्ये या देशामध्ये बेरोजगारीचा एवढा उच्चांक नव्हता जेवढा गेल्या 10 वर्षाच्या मोदी सरकारमध्ये झालाय. म्हणून हा प्रश्न आपल्याला विचारायला लागेल की भारतीय जुमला पार्टीने जो आपल्याला जुमला दिला होता तो खरा जुमला होता की आपल्याला आश्वासनाचा पाऊस होता, हे देखील विचारावं लागेल. सहजच संतोषराव मगाशी चर्चा करत होते, आपल्या काँग्रेस सरकारने, युपीए सरकारने 70,000 कोटीची शेतकऱ्यांची कर्जमाफी केली. मी धर्मवक्त्यांना विशेष करून सांगेल, शालिनी यांना सांगेल की आम्ही कष्टकऱ्यांची, मागासलेल्या समाजाची, गोरगरीब छोट्या मोठ्या दुकानदाराची 70-80 हजाराची कर्जमाफी केली, परंतु 10 वर्षामध्ये, 10 नाही आता शेवटच्या 5 वर्षामध्ये मोदी सरकारने कुणाची कर्जमाफी केली, किती कर्जमाफी केली तुम्हाला माहिती आहे का? मोदी सरकारचे वित्तमंत्री भागवतराव कराड यांनी लोकसभेमध्ये डिसेंबर महिन्यामध्ये आकडा सांगितला, 10,72,000 कोटीची कर्जमाफी या देशातल्या धनदांडग्या व्यापाऱ्यांची केली. असे लोक जे लाखो कोटींचं कर्ज घेतात, कर्ज बुडवतात, अशा लोकांची कर्जमाफी केली. तुमच्या आणि माझ्यासारख्या सामान्य लोकांची कर्जमाफी करण्याची दानत या सरकारमध्ये नाही. मग अशा लोकांना आपण स्मरण करणार आणि त्यांच्या बाजूने आपण बटन दाबणार की आमच्या वैशालीताई सारख्या सामान्य महिलेच्या बाजूने आपण बटन दाबणार, हा निर्णय आपल्याला घ्यावा लागणार आहे. अनेक विषय आहेत.
10 वर्षामध्ये पंतप्रधान कधी मीडियाच्या समोर बोलले नाहीत, पंतप्रधानांनी कधी मीडियाला माहिती दिली नाही. अहो, तुमचं सरकार काय करते त्याच्यावर विश्लेषण देखील तुम्ही देऊ शकला नाही. पण गेल्या 10 वर्ष 10 दिवसामध्ये रोज टीव्ही झालं तर 400 पार, रोज टीव्ही चालू केला की इथे सभा, रोज काय झालं तर तिथे सभा. अहो, तुमच्या जुमल्यांना कंटाळून 2024 मध्ये भारताची लोक मतदानालाच उतरत नाही, ही अवस्था आहे. आजची मतदानाची माहिती घेतली का भंडार शेठ? आज दुपारी 3 वाजेपर्यंत महाराष्ट्रामध्ये जवळजवळ 40%च्या आसपासचं मतदान झालं. याचा अर्थ काय? याचा अर्थ 60% लोकांनी मतदानाकडे पाठ फिरवली, कारण त्यांना तुमच्या सरकारवर आता विश्वास राहिलेला नाही. तुम्ही जुमला पार्टी आहात, तुम्ही लोकांची फसवणूक करतात, तुम्ही खोटं बोलून सत्तेमध्ये येतात आणि सत्तेमध्ये 10 वर्षामध्ये आल्यानंतर एकच रडगाणं गातात की नेहरूंनी या देशासाठी काय केलं. आज या मतदारसंघामध्ये समोर कोण उमेदवार आहे हे आम्हाला माहित नाही, परंतु आमची लढाई मोदी नामक विचाराच्या सोबत आहे, कारण आमचा राम यांच्या नथुरामाच्या कैदेत आहे. आमच्या रामाला जर आम्हाला सोडवायचं असेल तर यांची नथुरामाची कैद सैल केली पाहिजे आणि त्याच्यासाठी मशालीच्या बाजूचं बटन आपल्याला दाबावं लागेल. एवढंच बोलतो, वक्ते खूप आहेत, मलाही पुढची मुरबाडची सभा आहे, त्याच्यामुळे मी उमेदवारांना विनंती करेन.